बाबा हनुमानजी बाबा जुमदेवीच्या या अदृश्य स्वरूपामध्ये आपल्या सहवासामध्ये आहेत, त्यांना मी नमस्कार करतो. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण बाबांचा आशीर्वाद या ठिकाणी घेण्याकरता आलो आहे. मी तर मागच्या 27 वर्षापासून या संमेलनाला येत असतो आणि प्रत्येक वर्षीच आपण या चर्चासत्रामध्ये भाग घेतो, बाबांना आशीर्वाद मागतो. आपल्या सर्वांचं जीवन मंगलमय राहावं, आपल्या सर्वांना उदंड आयुष्य मिळावं अशी प्रार्थना करतो आणि दिवसभराच्या कार्यक्रमातनं अत्यंत आनंदाने आपण या ठिकाणी जातो. पण आज आपल्याला अभिमान आहे की आज आपल्या बाबा हनुमानजी बाबा जुमदेवीच्या या आशिष जाईल, आपले आमदार आशिष जयस्वाल जी आले आहेत. बाबा हनुमानजी बाबा जुमदेवीच्या या पावन तीर्थावर, या पवित्र स्थानावर महाराष्ट्राचे लोकनेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी आले आहेत. एकदा जोरात टाळ्या वाजवून आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करू. व्यासपीठावर सर्वच आमदार खासदारांची आता ओळख झाली आहे, कारण देवेंद्रजींना जास्त वेळ तुमच्याशी बोलायचं आहे. मी 27 वर्षापासून बोलतो आहे आणि त्यामुळे मी व्यासपीठावरच्या सर्व नेत्यांचे या ठिकाणी क्षमा मागतो. मी आपल्या या ठिकाणी नामोल्लेख करू शकलो नाही, पण मला या ठिकाणी अभिमान आहे की आज आता हा जो आपला बाबा हनुमानजी बाबा जुमदेवचा हा जगन्नाथाचा रथ जो आहे हा संपूर्ण भारतामध्ये, विश्वामध्ये अनेक परिवारापर्यंत पोहोचला आहे. माननीय देवेंद्रजी, मागच्या वेळी 6 लक्ष लोक आले होते, यावर्षी 6.5 लक्षाच्या वर या ठिकाणी सेवक आले आहेत. आणि या सेवकांना या ठिकाणी ज्या पद्धतीने हे यात्रास्थळ, ज्या पद्धतीने हे पावनस्थळ या ठिकाणी जगप्रसिद्ध झालं आहे, जगामध्ये सुद्धा आता बाबा हनुमानजी बाबा जुमदेवजीचा हा पुण्य प्रताप हा घराघरापर्यंत पोहोचवला आहे. आणि यहाँ पर तो अभी राजस्थान से, छत्तीसगढ़ से, मध्य प्रदेश से सारे सेवक आ चुके हैं.
आप सबको अभी बाबा हनुमान जी, बाबा जुमदेव जी यांच्याबद्दल सांगण्याची फार गरज नाही. रोजच्या आपल्या 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियमामध्ये ते आपण रोज करतो आहे. सकाळी झोपून उठल्यावर आणि झोपताना आपण आपले 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियम हे पाळल्याशिवाय आपला दिवस जात नाही. आणि यातूनच आपल्याला आपलं घर, आपला परिवार, आपला परिसर संस्कारमुक्त होत आहे, संस्कारमय होतो आहे, संस्कार या परिवारावर येतात आहे. व्यसनमुक्त समाज निर्माण करण्याकरता आणि आज गरिबी हटाव या ठिकाणीचा मोठा नारा या ठिकाणी या माध्यमातून जो दिला गेला, कारण जोपर्यंत व्यसनमुक्त समाज निर्माण होत नाही तोपर्यंत गरिबाच्या गरिबी जात नाही, घरातली गरिबी जात नाही. आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावर आज मला अभिमान आहे, जवळपास 3.5 लाख परिवार, 7 लाख नागरिक व्यसनमुक्त होऊन या समाजाचा आदर्श निर्माण करण्याचं काम परमात्मा एक सेवक मंडळांनी केलं, याबद्दल मला अभिमान आहे. सरकारने हजारो करोड रुपये खर्च केले असते तरी व्यसनमुक्ती, हुंडा बळी आणि अंधश्रद्धा निर्मूलन आपण करू शकलो नसतो. पण बाबा हनुमानजी, बाबा जुमदेवचा सहवास असा आहे, या ठिकाणी आल्यानंतर व्यसनही गेलं, हुंडाबळी गेली, अंधश्रद्धाही गेली आणि बाबा हनुमानजी, बाबा जुमदेवजीचा हा पुण्यप्रताप असा झाला की आपल्या सर्वांचं जीवन मंगलमय झालं. खरं तर हा आपल्या सर्वांकरता या जीवनामध्ये मोठं आपल्याला या ठिकाणी पुण्यप्रताप लाभलेला आहे. खरं तर या ठिकाणी मला या गोष्टीचा अभिमान आहे. या ठिकाणी मी आमदार असताना जेव्हा मदनकरजी या ठिकाणी आपले मेहर साहेब आहेत, आपण त्यावेळेस मंत्रालयाच्या पायऱ्या चढलो, पण त्यावेळी देवेंद्रजी तुम्ही विरोधी पक्षात आपण होतो, पण ज्या पद्धतीनं मी प्रास्ताविक केलं, तुम्ही त्या ठिकाणी विधानमंडळात मांडलं आणि मला आठवतो तो दिवस 13 डिसेंबर 2009 आहे, आशिष जयस्वालजी या ठिकाणी आहे. 13 डिसेंबर 2009 ला सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी आणि मदनकरजी, क्षीरसागरजी सारे, आपले माजी अध्यक्ष मेहरजी सारे, आम्ही मंत्रालयाच्या पायऱ्या चढलो. पण माननीय देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने मदत केली म्हणून 13 डिसेंबर 2009 ला या पावडदौना आश्रमाला खऱ्या अर्थाने राज्यस्तरीय यात्रास्थळ म्हणून दर्जा मिळाला. त्यावेळी माननीय देवेंद्रजींनी आपण फार मोठी मदत केली होती. मला आठवतं, आपण मुख्यमंत्री असताना वर्धमान नगरच्या आपल्या या भवनावर ज्या पद्धतीने गदा आणली गेली, ज्या पद्धतीने लीज संपली आणि उद्या परवा NIT तोडणार आहे, संपूर्ण सेवकामध्ये नाराजी पसरली. सेवक त्या ठिकाणी इतके नाराज झाले, 6.5 लाख सेवकांचे मेसेज येणं सुरू झाले. पण मला अभिमान आहे या ठिकाणी आपले अध्यक्षांनी या ठिकाणी ज्या पद्धतीने माननीय देवेंद्रजी नितीनजीच्या मागे लागून आणि शेवटी एक दिवस असा आला की माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना नितीनजी आणि देवेंद्रजींनी वर्धमान नगरचं आपलं भवन तोडणाऱ्या लोकांना थांबवून स्वतः आपल्या हाताने चाबी वर्धमान नगरच्या त्या भवनात नेऊन दिली आणि त्यामुळे देवेंद्रजी मी आपलं मनापासून आभार मानतो. एखादा मुख्यमंत्री आपल्या हाताने चाबी वर्धमान नगरच्या आपल्या भवनात नेऊन देतात आहे, इतकं त्या ठिकाणी परमात्मा एक सेवक मंडळाबद्दलच आत्मीयता माननीय देवेंद्रजींची होती.
एकदा उभा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आणि आज मला अभिमान या गोष्टीचा आहे की मागे मुख्यमंत्री असताना आपण ज्या पद्धतीने शिफारस केली होती, केंद्र सरकारने माननीय मोदीजींनी 30 सप्टेंबर 2013ला बाबा जुमदेवजीच्या नावाने एक डाक तिकीट जाहीर केली. ती तिकीट सुद्धा या ठिकाणी आपल्याला डाक तिकीट या ठिकाणी मिळाली. संपूर्ण देशामध्ये आज या ठिकाणी बाबा हनुमानजी बाबा जुमदेवचा हा परमात्मा एक सेवकांचा आपला हा रथ पुढे जातो आहे. या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही, पण एवढंच सांगेल की ज्या पद्धतीने माननीय मदनकरजींनी, खरं तर मी मदनकरजीचं मनापासून अभिनंदन करतो. एकदा मदनकरजी त्यांनी टाळ्या वाजल्या पाहिजे, जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे मदनकर. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये जो प्रवास केला तो प्रचंड मोठा प्रवास केला आणि म्हणून मदनकरजी करता एकदा जोरात टाळ्या वाजवून स्वागत केला पाहिजे. हा या ठिकाणी संपूर्ण हा जगन्नाथाचा एक हा रथ, हा जो परमात्मा एकता रथ संपूर्ण देशामध्ये आज हा प्रवास करून एक एक घराला हुंडाबळी, एक एक घराला व्यसनमुक्त करण्याकरता, एक एक घराला त्या ठिकाणी अंधश्रद्धेतून काढण्याकरता माननीय मदनकरजी आणि आपली संपूर्ण टीम काम करताय. खऱ्या अर्थाने मी तुमचं अभिनंदन करतो आणि मी एवढीच बाबा हनुमानजी बाबा जुमदेवजीला विनंती करतो की आज या ठिकाणी जेवढे लोक आले आहेत त्या सर्वांना त्यांचं सर्वांचं जीवन मंगलमय राहू दे, सर्वांना उदंड आयुष्य लाभू दे अशी विनंती बाबा हनुमानजी बाबा जुमदेवजीला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.